पंधरा जानेवारीला आहे मकरसंक्रांत. मकरसंक्रांत हा असा पर्वकाळ असतो की जो ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. या काळामध्ये जर तुम्ही पाच उपाय केलेत तर तुमच्या घरातल्या वेगवेगळ्या अडचणी दूर होऊ शकतात असं म्हटलं जातं. आणि याचं कारण असं आहे की मकरसंक्रांत हा फक्त सण नसून तो एक पर्वकाळ आहे आणि या पर्वकाळामध्ये केल्या जाणाऱ्या काही गोष्टींमुळे निश्चितच मनुष्याला लाभ पोहोचतो. चला मग बघूया की कोणते उपाय मकर संक्रांतीच्या दिवशी करायला हवे ज्यामुळे आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर होतात. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि सूर्यदेवांची पूजा या दिवशी करणं अत्यंत लाभदायक मानलं जातं. सूर्यदेवतेच्या पूजेसाठी फुलं, कोरं वस्त्र, अक्षदा, गहू, पाणी, पंचामृत हे सर्व घेतलं जातं आणि सूर्यनारायणाची पूजा केली जाते. मकर संक्रांतीला सूर्यपूजा केल्यामुळे नोकरी व्यवसायातील अडचणी दूर होतात. विशेष म्हणजे या दिवशी सूर्यदेवतेला अर्घ्य अर्पण केलं जातं, म्हणजेच सूर्योदयाच्या वेळी सूर्यनारायणाला जल अर्पण केलं जातं. असं केल्यामुळे घरात सुखसमृद्धी आणि शांतता नांदते. त्याचबरोबर मकर संक्रांतीला सूर्यनारायणाला तीळही अर्पण केले जातात आणि हे तीळ अर्पण करताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप केला जातो. मंत्र पुन्हा एकदा, ओम घृणी सूर्याय नमः. असं केल्याने सूर्यनारायण प्रसन्न होऊन घरामध्ये सुख समृद्धी नांदते. मकर संक्रांतीच्या दिवशी जशी सूर्यपूजा महत्त्वाची तसंच सूर्यमंत्राचा जप करणंही महत्त्वाचं. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यमंत्राचा जप केल्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो, सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते, आरोग्य आणि चैतन्य वाढतं. सूर्यमंत्र अनेक आहेत, पण त्यापैकी सूर्यगायत्री मंत्राचा जप करणं अधिक लाभदायक आहे. सूर्यगायत्री मंत्र याप्रमाणे: ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. सूर्यगायत्री मंत्राचा भक्ती आणि प्रामाणिकपणे जप केल्यास सकारात्मक ऊर्जा मिळते, मानसिक मनोबल वाढते, सर्वांगीण विकास होतो, त्याचबरोबर निर्णय क्षमता सुद्धा वाढते. भगवान सूर्याला समर्पित असणारी स्तोत्र मंत्र तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी अवश्य म्हणा, त्याचा नक्कीच तुम्हाला लाभ होईल. आणखीन एक उपाय मकर संक्रांतीच्या दिवशी केला जातो तो म्हणजे पवित्र नदीमध्ये स्नान करणं. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे आपली सर्व पापं नष्ट होतात असं म्हटलं जातं. आता जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठलीही पवित्र नदी नसेल तर तुम्ही गंगाजल तुमच्या घराच्या पाण्यात मिसळून त्यामध्येही स्नान करू शकता.
मग मकर संक्रांतीच्या दिवशी करायचे दोन उपाय आपण पाहिले. एक म्हणजे सूर्यनारायणाची पूजा करणं, दुसरं म्हणजे पवित्र नदीमध्ये स्नान करणं. आता तिसरा उपाय बघूया, तो आहे दानधर्म करणं. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य ज्या विशिष्ट स्थितीमध्ये असतो त्यामुळे या दिवशी दानाचं महत्त्व वाढतं. गरजू गरीब व्यक्तींना दान केल्यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात, आपल्या यशामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात. तुमच्या करिअरमध्ये, लग्नामध्ये किंवा इतर कुठल्या गोष्टींमध्ये प्रगती होत नसेल, अडचणी येत असतील, कार्य पुढेच जात नसेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म करायला विसरू नका. गोरगरिबांना किंवा मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही अन्नधान्य दान करू शकता, वस्त्रदान करू शकता. खास करून तीळ दान या दिवशी करणं अत्यंत पुण्यदायी मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी करायचा आणखीन एक उपाय म्हणजे जो आरोग्य लाभ करून देतो. काळे तीळ पाण्यामध्ये टाकावे आणि त्या पाण्याने आंघोळ करावी. गंगाजल मिश्रित पाणी घ्यावं, त्यामध्ये काळे तीळ टाकून अशा पाण्याने आंघोळ केल्यामुळे शनिदोष, सूर्यदोष असे सगळ्या प्रकारचे दोष दूर होतात आणि आरोग्याचा लाभ होतो. ज्या व्यक्ती आजारी आहेत त्यांनी मकर संक्रांतीच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघावा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपला मुलगा शनिदेव यांच्या घरी येतात अशी धार्मिक मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मकर ही शनिदेवांची रास आहे आणि या राशीमध्ये सूर्यनारायण प्रवेश करतात. तसंच सूर्य आणि शनी हे दोन्ही शत्रुग्रह मानले जातात. या दोन्ही ग्रहांच्या ऊर्जा भिन्न आहेत. सूर्य हा तेज आहे, सूर्य हा ताप आहे, तर शनी हा थंड ग्रह आहे. म्हणूनच या दोन ग्रहांच्या ऊर्जा भिन्न आहेत आणि दोन विरुद्ध ऊर्जा जेव्हा एकत्र येतात तेव्हा नक्कीच तो काळ विशेष बनतो. आणि म्हणूनच या काळाचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी काही ज्योतिषशास्त्रीय उपाय या दिवशी केले जातात, ज्यामुळे आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात. त्यापैकीच एक उपाय म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ आणि गुळापासून बनवलेल्या वस्तू तसंच लोकरीचे कपडे, घोंगडी, खिचडी दान करावी. सूर्य आणि शनी या दोघांचाही आशीर्वाद त्यामुळे मिळतो. थोडक्यात काय, या दोघांच्याही ऊर्जेचा लाभ होतो. तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाचं सेवन अवश्य करावं. असं केल्यामुळे सूर्य आणि शनिदेव दोघांचीही ऊर्जा प्राप्त होऊन दोघांच्याही कृपेचा आपल्याला लाभ मिळतो. मंडळी, हे होते काही उपाय जे तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी लाभ मिळवून देतील. पण या व्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या दिवशी अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही अजिबात करू नये, कारण त्यामुळे नुकसान होऊ शकतं. मकर संक्रांतीच्या दिवशी सत्य बोलावं, सात्विक आहार घ्यावा, ब्रह्मचर्याचं पालन करावं. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही वाद आणि भांडणं करू नये, कोणालाही शिवीगाळ करू नये. या दिवशी आपल्या तोंडावर संयम ठेवावा.
मकर संक्रांतीच्या दिवसापासून उत्तरायणाला प्रारंभ होतो. उत्तरायणाचे हे दिवस साधना करण्यासाठी उत्तम मानले जातात. मकर संक्रांतीच्या दिवसापासून तुम्ही तुमच्या साधनेला सुरुवात करू शकता. कुठल्याही प्रकारचा जप तुम्हाला करायचा असेल, कुठल्याही प्रकारचं स्तोत्र तुम्हाला म्हणायचं असेल तर ते मकर संक्रांतीच्या दिवसापासून तुम्ही म्हणायला सुरुवात करू शकता. हा काळ साधनेसाठी उत्तम मानला जातो. तुमच्या आयुष्यात आत्मविश्वासाची कमतरता असेल, नोकरीत प्रगती होत नसेल, तुम्हाला तुमच्या व्यवसायात नफा बघायला मिळत नसेल, कुठलंही काम तुम्ही सुरू केलं तरी सतत त्यामध्ये अडचणी येत असतील तर मकर संक्रांतीच्या दिवसापासनं तुम्ही सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करायला सुरुवात करा. म्हणजे सूर्याला जल अर्पण करायचं. तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये लाल चंदन किंवा कुंकू, अक्षदा टाकायच्या आणि हे पाणी सूर्यनारायणाचा जप करत सूर्यनारायणाला अर्पण करायचं. जे दोन मंत्र मी आधी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेत त्या दोन्हीपैकी कुठलाही एक मंत्र म्हटला तरी चालेल. हे मंत्र म्हणत तुम्ही सूर्यनारायणाला जल अर्पण केलं तर तुम्हाला काही दिवसातच तुमच्या करिअरची गाडी रुळावर धावताना दिसेल. त्याचबरोबर तुमच्या करिअरमध्ये किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नसेल तर ते सुद्धा अडथळे दूर झालेले पाहायला मिळतील. पण न चुकता मकर संक्रांतीपासून हे काम तुम्हाला रोज करावं लागेल तर त्याचा परिणाम तुम्हाला दिसेल. उपाय करताना त्यामध्ये श्रद्धा आणि भक्ती मात्र हवी.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.